डीबीटीच्या माध्यमातून पंधरा हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचा लाभ. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण विभागाच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांना उच्च गुणवत्तेचे साहित्य. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व शाळा दिनांक सोळा जून रोजीपासून उत्साहात सुरू झाल्या. पहिल्या दिवशीच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप सुद्धा करण्यात आले. सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपासाठी थेट लाभ हस्तांतरण डीबीटी उपक्रमातून शालेय व आवश्यक साहित्यांचे वाटप सुरू केले असून आतापर्यंत सुमारे पंधरा हजार विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला असून शाळांकडून साहित्याच्या किटचे यशस्वीपणे वितरण करून एक महत्त्वाचा टप्पा पार केला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने डिजिटल ई रुपी पेमेंट प्रक्रिया राबवल्यामुळे साहित्य वितरण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येऊन सदर प्रक्रिया जलदपणे राबवण्यात येत आहे. तब्बल चौदा दिवसामध्ये पंधरा हजार विद्यार्थ्यांना मिळाले साहित्य. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने थेट लाभ हस्तांतरण उपक्रमातून साहित्याचे वाटप करण्यासाठी शहरातील वितरकांची नेमणूक केली असून त्यांच्याकडून डिजिटल ई रुपी पेमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना साहित्य उपलब्ध होत आहे. शाळा सुरू होऊन आता बारा इतके दिवस झाले असून आतापर्यंत सुमारे पंधरा हजार विद्यार्थ्यांना साहित्य मिळाले आहे. अद्यापही विद्यार्थी व पालकांकडून साहित्य घेण्याची प्रक्रिया सुरू असून यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध होईल. यामध्ये क्यू आर कोडद्वारे साहित्य वाटप केले असून तब्बल चार कोटी रुपयांच्या साहित्याचे महापालिकेने विद्यार्थ्यांना वाटप केल्याचे शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी संगीता बांगर यांनी माहिती देताना स्पष्ट केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह म्हटले की भविष्यामध्येही डीबीटी उपक्रमासाठी जलद आणि कार्यक्षम प्रक्रिया राबविणार. चालू शैक्षणिक वर्षामध्ये सुद्धा डीबीटीच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे आमच्या विद्यार्थ्यांना उच्च गुणवत्तेचे साहित्य पुरवता आले आहे. ई रुपी सारख्या डिजिटल पेमेंट प्रक्रियेमुळे निधीचा कार्यक्षमतेने वापर करण्यात आला असून याचा थेट फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. गतवर्षी यशस्वी झालेल्या उपक्रमामुळे चालू वर्षी सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला लाभ घेता येत असून यापुढेही एकही विद्यार्थी सदर साहित्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत, असे शेखर सिंह यांनी आपले मत व्यक्त केले आहे. या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील म्हणाले की, डीबीटी उपक्रमातील अनेक आव्हानांवर मात करून विद्यार्थ्यांना मौल्यवान शिक्षण देण्यासाठी कटिबद्ध. ई रुपी डिजिटल पेमेंट प्रक्रिया वापर करून आम्ही निधीचा कार्यक्षमपणे वापर केला आहे. त्याबरोबरच पालक आणि विद्यार्थ्यांकरिता पेमेंटची संपूर्ण प्रक्रिया सुलभ केली आहे. आमच्या समोरील विक्रेत्यांचे वर्गीकरण, दर्जेदार उत्पादनांची पडताळणी अशा आव्हानांवर मात करून आम्ही विद्यार्थ्यांना मौल्यवान शिक्षण देत आहोत. आगामी काळामध्ये डीबीटी उपक्रमामध्ये जलद आणि अधिक कार्यक्षम प्रक्रिया राबवण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण विभाग सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे यांनी आपल्या मनोगतात विचार मांडले की, शैक्षणिक साहित्यापासून एकही विद्यार्थी वंचित राहणार नाही. शाळेच्या पहिल्या दिवसापासून सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळण्यासाठी विभाग सर्व स्तरावर काम करीत आहे. सर्व वितरकांकडून आतापर्यंत सुमारे पंधरा हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले असून आता विविध टप्प्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यासाठी विभाग तत्पर असून एकही विद्यार्थी साहित्यापासून वंचित न राहता सर्वांना साहित्य मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे मत सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे यांनी मांडले आहे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि Sangava पाहत रहा.